आघाडीच्या झेंड्याखाली जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड ह्या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढवत आहोत. आत्ता मगाशी आपण उल्लेख केला की सर्व एकत्रित, ही काय ठरलेली परंपरा विरोधकांचं काम आहे की यड्रावकर विरोधात सर्व, ही काय आज काय चालू झालेलं आहे अशा पद्धतीची प्रत्येक वेळा निवडणुका लागल्या की ही परिस्थिती तयार होते आणि हे सगळ्या परिस्थितीला भेदून यड्रावकर गट हा पुढे जातो, राजर्षी शाहू आघाडी पुढे जात असते. आज मी जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड सगळ्या तिन्ही मतदान केंद्रावर जाऊन आलो. एकंदरीत लोकांचा जर उत्साह जर आपण बघितला तर प्रचंड मोठा उत्साह जनतेमध्ये आहे आणि येणाऱ्या खरं म्हणजे निकाल उद्याच लागायला पाहिजे होता, पण आता गेला 21 कोर्टाचा आदेश आहे, त्याला आपण नाईलाज आपण काही करू शकत नाही. पण 21 तारखेला गुलाल हा राजर्षी शाहू विकास आघाडीचाच असेल. नाही, पण जनतेमध्ये त्यामुळं संभ्रम निर्माण होतो आहे, त्यामुळं ही झालं असतं जर लगेच तर चांगलं झालं असतं, त्यावर आपण काही करू शकत नाही आणि त्यामुळं सरकारसुद्धा काय करू शकत नाही कोर्टाचा निर्णय असल्यामुळं.
जनता तर कायम म्हणत असते की
कोर्टाच्या निर्णयाला सरकार काय करू शकते?